नमस्कार, your recipe book मध्ये मी स्मिता तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या भागामध्ये आज आपण मलाईदार छान क्रीमी असं श्रीखंड कसं करायचं ते बघणार आहोत. आता श्रीखंड बनवत असताना दुधापासून पहिल्यांदा दही लावायला हवं. दही चांगलं घट्टसर असेल तर त्यापासून तयार होणारा चक्का सुद्धा अगदी छान घट्टसर तयार होतो. जर चक्का व्यवस्थित असेल तरच श्रीखंड आपलं छान मलाईदार क्रीमी असं तयार होतं. तर ही सगळी प्रोसेस जी आहे ती आज आपण सविस्तररित्या भरपूर टिप्स सोबत बघणार आहोत. सुरुवात करूया. श्रीखंड बनवण्यासाठी सर्वात आधी आपण दही लावून घेऊ. तर त्यासाठी इथं मी 1 लिटर म्हशीचं दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. गॅस मोठा करूयात आणि सुरुवातीला या दुधाला चांगली एक उकळी काढूयात. आता दुधाला थोडीशी उकळी यायला सुरुवात झाली आहे. यावरती साय धरले, याला हलवून घेऊयात आणि साय फोडत आपल्याला हे दूध गरम करून घ्यायचं आहे. उकळी काढत असताना याच्यावरती साय आपल्याला धरू द्यायची नाही. हलकीशी साय धरायला आली की आपल्याला हे दूध हलवून घ्यायचं आहे. आता हे दूध भांड्यामध्ये घेण्याआधी यामध्ये मी पाव कप साधारण पाणी घातलेलं आहे. पाव कप पाणी घालायचं नसेल तर फक्त पाणी यामध्ये घाला, चांगलं भांड्यामध्ये घोळवून घ्या आणि पाणी ओतून काढा. भांड्याच्या तळाशी थोडासा पाण्याचा अंश असेल ना तर दूध गरम करत असताना तळाशी चिकटत नाही आणि करपत सुद्धा नाही. त्यामुळे अगदी थोडंसं का असेना पाणी यामध्ये आपल्याला तळाशी घालून घ्यायचं आहे. दुधाला उकळी आली की आपल्याला याला थोड्या थोड्या वेळाच्या अंतराने हलवत चांगलं एक 10 ते 12 मिनिटं उकळून घ्यायचं आहे. इथं आपण दूध गरम करायला ठेवण्याआधी सुरुवातीला पाव कप पाणी घातलं होतं आणि कंपनीचं आणि किंवा दूधवाल्या भैयांचं असं म्हणत त्यांनी घातलेलं साधारण पाव कप असं मिळून अर्धा कप दूध आपण इथं आटवून घेतोय. सतत हलवत राहायची गरज नाही. याच्यावरती साय धरायला सुरुवात झाली की याला मिसळून घ्या आणि पुन्हा चांगलं आटवू द्या. साधारण 10 मिनिटं झालेले आहेत. गॅस मध्यम करून हे दूध मी आटवून घेतलं. जवळपास अर्धा कप दूध आपण आटवून घेतलेलं आहे. हे बघा, दुधावरती अजिबात साय धरू दिलेली नाहीये आणि जी कडेला तयार होत होती साय ती सुद्धा फोडून मी यामध्येच मिसळली आणि थोड्या थोड्या वेळाच्या अंतराने याला हलवून घेऊन आटवून घेतलेलं आहे. साधारण आपण अर्धा कप दूध आटवून घेतले. आता गॅस बंद करूयात. आता हे दुधाचं भांडं गॅसवरनं खाली उतरून ठेवूयात आणि दूध आपल्याला कोमट करून घ्यायचंय. दूध कोमट करत असताना यावरती आपल्याला साय धरू द्यायची नाही. थोड्या थोड्या वेळाच्या अंतराने याला हलवून घ्या, साय फोडून घ्या आणि दूध कोमट करून घ्यायचंय. दूध इथं आपलं कोमट झालेलं आहे. भांड्याला हात लावला तर अजिबात चटका बसत नाहीये. जर बोटाने चेक केलं तर बोटाला चटका बसत नाहीये, पण दुधाला कोमटपणा आहे. तर आता हे बघा, याला एकदा हलवून घेऊयात. इथं आपण 1 चमचा दही घेतलेला आहे. हे दही चांगलं आपल्याला फेटून घ्यायचंय. छान स्मूथ होईपर्यंत फेटून घ्यायचं, म्हणजे मग दुधामध्ये एकसारखं मिसळलं जातं. दही छान स्मूथ होईपर्यंत फेटून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला कोमट करून घेतलेल्या दुधातलं एक पळीभर दूध घालायचंय आणि याला पुन्हा एकजीव मिसळून घ्यायचं.
आता या दह्यामधलं किंवा तयार केलेल्या विरजणमध्ये थोडंसं दही यामध्ये घालू आणि हे दही आपल्याला या भांड्याला एकसारखं कडेने लावून घ्यायचं आहे. तर यामध्ये दूध ओतल्यानंतर दुधाची लेवल जिथपर्यंत येईल तेवढा आपल्याला हे दही या भांड्याला लावून घ्यायचं आहे. हे कोमट करून घेतलेलं संपूर्ण दूध यामध्ये घालू. शिल्लक राहिलेलं विरजण सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. याला एकदा एकजीव असं मिसळून घेऊ, म्हणजे मग घातलेलं विरजण दुधामध्ये एकसारखं पसरलं जाईल आणि सगळीकडे दही छान घट्टसर तयार होईल. यावरती प्लेट झाकूयात आणि हे भांडं आपल्याला दही लावण्यासाठी 5 ते 6 तास किंवा रात्रभर असंच ठेवून द्यायचंय. जर सकाळी लावणार असाल तर संध्याकाळपर्यंत दही चांगलं सेट होतं, रात्री लावणार असाल तर रात्रभर याला असंच ठेवून द्या. फक्त भांडं ठेवत असताना अशा ठिकाणी ठेवा म्हणजे जिथून तुम्ही भांडं सारखं सारखं उचलून दुसरीकडे ठेवणार नाही आणि भांड्यामध्ये दह्याची प्रोसेस सुरू असताना सारखं सारखं याच्यावरचं झाकण काढून पाहू नका. 5 ते 6 तास आपल्याला हे दही सेट करण्यासाठी लागतील. दही असंच बाजूला ठेवून सकाळी 10:30-11च्या दरम्यान आपण दही लावण्यासाठी ठेवलं होतं. आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. दही चांगलं सेट झालेलं आहे. आता याचा चक्का करायला घेऊ. एका बाउलवरती इथे मी चाळण ठेवलेली आहे. यावरती सुती कापड घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर पांढरं शुभ्र सुती कापड असेल तर ते वापरा, म्हणजे मग कापडाच्या रंगाचा परिणाम दह्यावरती होत नाही आणि श्रीखंड आपले चांगले पांढरे शुभ्र तयार होते. आता यावरती संपूर्ण दही ओतून घेऊ आणि या कापडाचे चारही भाग एकत्र करून हे कापड आपल्याला एकत्र असं बांधून घ्यायचं आहे. हे असं दही बांधून ठेवलं की दह्यामधील सगळं एक्स्ट्राचं पाणी निघून जातं आणि चक्का आपला छान घट्टसर तयार होतो. आता हे बांधून घेतलेलं कापड तुम्ही हवं तर सिंकच्या नळाला बांधून ठेवू शकता. इथे मी चाळणीमध्येच याला ठेवलेलं आहे. यावरती जड असं काहीतरी एखादी वस्तू ठेवायची आणि याला पुन्हा 5 ते 6 तास पाणी निथळण्यासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. पण इथे मात्र मी हे रात्रभर दही असंच ठेवून देणार आहे. चला तर मग काल आपण सकाळी दही लावलं होतं. दही आपण नंतर कापडामध्ये बांधून चक्का करण्यासाठी ठेवलं होतं. रात्रभर मी हे असंच बांधून ठेवलं होतं. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण श्रीखंड करायला घेतोय. तर तुम्ही बघू शकता इथं आपला छान चक्का तयार झालेला आहे. तर हे पहा, छान असा याचा चक्का तयार झालाय. इथं आपण एक बाउल घेतलाय, यावरती पुरणाची चाळण ठेवायची आहे आणि यामध्ये संपूर्ण चक्का काढून घेऊ. हा चक्का आपल्याला या गाळणीतून चांगला गाळून घ्यायचा आहे. चक्का असा पुरणाच्या चाळणीतून गाळून घेतला की छान असा स्मूथ तयार होतो आणि श्रीखंड सुद्धा छान मऊ लुसलुशीत तयार होतं. त्यामुळे ही स्टेप अजिबात स्किप करू नका. याला छान असं गाळणीतून आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर पुरण यंत्र असेल ना त्यातून गाळून घेतलं तरी पण चालू शकतं. फक्त याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊ नका, नाहीतर हे खूप सारं पातळ होण्याची शक्यता असते. इथं आपण 1 लिटर दुधाचं दही लावलं होतं, त्यापासून चक्का तयार केला. हा जवळपास पाव किलोच्या प्रमाणामध्ये चक्का तयार होतो.
संपूर्ण चक्का आपण गाळणीतून गाळून घेतला हे बघा. तर चक्का आपला तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची पिठी साखर. तर साधारण पाव किलो चक्का होता, तर त्यासाठी इथं मी 200 ग्रॅम साखर मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा मग तुमचा चक्का किती आंबट आहे त्यावर सुद्धा साखरेचं प्रमाण कमी जास्त आपण करू शकतो. तर आता ही थोडी थोडी साखर यामध्ये घालूयात आणि याला मिसळून घेऊयात. इथं मी जो चक्का घेतला होता तो वजन करून घेतला आणि त्या प्रमाणामध्ये वजनी प्रमाणात साखर सुद्धा मोजून घेतली. आता तुमच्याकडे वजन काटा नसेल तर काय करायचं, जो चक्का तयार झालेला आहे तो घरातील एखाद्या वाटीने मोजून घ्या. जितकी वाटी तुमचा चक्का झाला असेल तितकीच वाटी साखर आपल्याला घ्यायची आहे आणि साखर मिक्सरमध्ये दळून मग वापरायची, म्हणजे मग चक्क्याला खूप पाणी सुटत नाही. जर तुम्ही डायरेक्ट साखरच वापरलीत ना तर एक तर साखर विरघळायला वेळ लागतो आणि साखर विरघळल्यानंतर त्याचं खूप सारं पाणी यामध्ये तयार होतं आणि श्रीखंड पातळ होण्याची शक्यता असते. आपल्याला खूप अगदी पाण्यासारखं पातळ पण नकोय आणि खूप घट्टही नकोय, छान क्रीमी असं श्रीखंड करायचंय. तर त्यासाठी वापरत असताना शक्यतो पिठी साखरच वापरायची. तर आता ही थोडी थोडी करून मी संपूर्ण साखर यामध्ये मिसळून घेते. पिठी साखर या चक्क्यामध्ये एकजीव अशी मिसळून घेतलेली आहे, हे पहा. आता यामध्ये घालायचे केशरचं दूध. तर इथं 2 चमचे दुधामध्ये एक 10 ते 12 केशरच्या काड्या मी एक अर्धा तास भिजत ठेवल्या होत्या, तर त्या यामध्ये घालून घेऊ. दूध घेताना थोडंसं कोमट घेतलं होतं, म्हणजे मग केशरचा रंग पटकन यामध्ये चांगला व्यवस्थित उतरला जातो. यासोबत यामध्ये घालूयात 1 मोठा चमचा वेलची पावडर आणि थोडेसे सुक्या मेव्याचे काप. इथं थोडेसे बदामाचे काप, थोडे काजूचे काप आणि थोडेसे पिस्त्याचे काप घालून घेऊ आणि सगळं छान एकजीव मिसळून घ्यायचं. ते छान एकजीव मिसळून घेतलेलं आहे आणि तयार झालं आपलं श्रीखंड. बघू शकता आपण कोणताही आर्टिफिशियल कलर वापरलेला नाहीये, तरीही अगदी छान केशरी रंग याला आलेला आहे. छान घट्ट असं हे श्रीखंड आपलं तयार झाले. पटकन सर्व करूयात. तयार झाले आपले कोणतेही प्रिझर्वेटिव्ह किंवा कोणताही आर्टिफिशियल कलर न वापरता मार्केटसारखे श्रीखंड. आता यावरती सगळ्यात शेवटी काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घालायचे आणि अगदी थोडेसे केशरच्या काड्या घालू. तर इथं आपण मलाईदार श्रीखंड घरच्या घरी कसं करायचं ते पाहिलेलं आहे. अगदी दुधापासून दही लावणं, दह्यापासून चक्का तयार करणं आणि त्यापासून श्रीखंड तयार कसं करायचं ही सगळी सविस्तर कृती तुमच्यासोबत आज मी शेअर केली. आजचा व्हिडिओ जरा जरी तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
चला तर मग या श्रीखंडाच्या गोड रेसिपी सोबत निरोप घेऊयात आणि पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.